अध्यक्ष, महिला अध्यक्ष समाज काढण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ही फार मोठी खंत आहे आम्हाला.
काही नसते, इच्छुक अनेक जण असतात, आपल्याला एखादा निर्णय करायचा.
तुम्ही आम्हाला कबूल केलेलं होतं नगरसेवकांच्या बायकांना तिकीट देणार नाही, तुम्ही का दिले ते तिकीट? का आम्ही तिथे सक्षम नव्हतो का? आम्ही तिथे तुम्ही कार्यकर्त्यांच्या बायकांना तिकीट दिले, का दिले तुम्ही? तुम्ही आम्हाला शब्द दिलेला होता की आम्ही कार्यकर्त्यांच्या महिलांनाही तिकीट देणार नाही, ज्या ठिकाणी महिला सक्षम आहे त्या ठिकाणी आम्ही तिकीट देणार. मग का अन्याय केला आमच्यावरती?
दादा, माझ्या वार्डाबद्दल बोला, माझ्या वार्डाबद्दल बोला. का नाही दिलं गेलं? मग आता त्यांचं नाही, मला का नाही दिलं गेलं? माझ्या याच्यात कॉम्पिटिशन मध्ये कोणीच नव्हतं.
दिव्याताई, तुम्हाला एकदा आपण तिकीट दिलं दिव्याताई.
कधी दिलं होतं?
सचिन भाई,
नाही दिलं, नाही दिलं, नाही दिलं. कचरू भाऊ या, कोणी तिकीट दिलं तेव्हा सुद्धा बी फॉर्म पळवला गेला होता. कचरू भाऊ तिकीट दिलं होतं? कधी दिलं होतं कचरू भाऊ तिकीट?
नवीन आलं त्यावेळेला.
मग काय झालं मग नंतर? संजय जोशी 4 वेळा तिकीट दिलं होतं तुम्ही संजय जोशींना? हा? मग हा? नाही, तुम्ही मागचं का घेऊन आले? म्हणजे एक मिनिट,
काही होऊ,
म्हणजे तिकीट मी दिलं होतं म्हणून आता द्यायचं नाही.
बघा, तुम्ही समितीमध्ये असाल तर तुम्ही किती जणांना तिकीट द्याल?
मग हे बघा, माझ्यापेक्षा कॅपेबल महिलेला द्या ना तुम्ही. अनिता मान कापेचं मला काम दाखवा पक्षात. नाही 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 नाही, कसं काय? किती वर्ष काम करायचं? नाही नाही, कसं काय ज्येष्ठांवर? नाही नाही, मला माझ्यापेक्षा कॅपेबल महिला दाखवा माझ्या जागेवर दिलेलं, मग मी मागे घेईन. तुम्ही मान्य करत नसा, तुम्ही 2010चं तिकीट
तुम्ही ज्येष्ठांशी बोलला पाहिजे. तुम्ही अशा
मी आले होते बोलायला, माझी चुकी नाही, मी आले होती बोलायला, त्यांनी दरवाजा उघडला नाही, बोलायला आले होती मी.
हे पक्षाची प्रतिमा डागाळणारी गोष्ट.
नाही नाही, असू दे ना, शिस्तबद्ध फक्त आम्हीच करायचं का? तुम्ही वरिष्ठांनी नाही का शिस्त पाळायची का? तुम्ही पहिली शिस्त मोडली. तुम्ही आज दाखवा वार्डात माझ्या नावावर शिक्कामोर्तब होता. तुम्ही उलट मला अगोदरच सांगायला पाहिजे होतं दिव्याताई, तुम्ही कसं काय
शेवटची संधी नसते ताई.
कधी कधी देणार तुम्ही? मागच्या वेळी डावलला, आता डावलला, शेवटची संधी नसते. एक मिनिट सर, मी तुम्हाला एकच विनंती करते, मला कोणतं पद आहे आता?
ताई, ते कोणतं
माणसाचा भरोसा नाही, आज इथं उद्या नाही.
कधी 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 म्हणजे जाहीर होऊन जवळपास 6 महिने.
जगामध्ये आजच्या
मी माधुरीताई होत्या तेव्हापासून अध्यक्षपद मागते, शहर अध्यक्ष. माधुरीताई होत्या तेव्हा म्हणे तुम्ही सिनियर नाहीये, त्या सिनियर तुमच्यापेक्षा, ठीक आहे. तुम्ही नंतर 5 महिला दिल्या, तुम्ही अध्यक्षपद देत नाही, तुम्ही तिकीट देत नाही. नाही, हे चुकीचं आहे तुमचं. आणि मागचं घेऊन यायचं. आणि संजय जोशी 4 वेळा नगरसेवक होता, मग तुम्ही त्यांना का तिकीट दिलं? त्यांचं पण तिकीट तुम्ही थांबवायला पाहिजे होतं.
निर्णय प्रत्येकाला
नाही नाही नाही, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, नाही, मला एक उत्तर द्या तुम्ही, फक्त एकच उत्तर अपेक्षित आहे. माझ्यापेक्षा माझी मैत्रीण आली असती ना, मी एकही शब्द बोलली नसती.
आमच्यातलं कोणी आलं तरी चालेल.
कोणी आलं असतं? नाही नाही, अनिता मानकापे, अनिता किशोर मानकापे हिचं सदस्य आहे की नाही? ही लेडीज कोणी पाहिली का?
सांगताय एका साध्या कार्यकर्त्याला, तुमच्या बोलण्यात साधा कार्यकर्ता आहे ना तो.
हा मग
मग साध्या कार्यकर्त्याला आपण प्रतिनिधित्व देतोय हे तुम्ही मान्य करताय?
हो का? कशाला मान्य करतायत? कस काय नसताना तुम्ही भाषणात हे पण म्हटले होते, कोणत्याही कार्य जिथे लेडीज जागा सुटली असेल कोणत्याही कार्यकर्त्याच्या बायकांना तिकीट दिली जाते, हा पण तुमचा शब्द आहे ना?
ताई, जे काही आहे ना, तुम्ही चला आपल्या टीम सोबत, आपण कोर टीम सोबत बसूनही चर्चा करू शकलो असतो.
नाही नाही, मला मी काय बोलते, माझं पण उत्तर द्या तुम्ही.
अहो, भेटायलाच कोणी तयार नाही ना, भेटत नाही, बोलायला कोणी तयार नाही.
तुम्ही ना तुम्ही बोललेत ना की एकाही पुरुष कार्यकर्त्याच्या जागेवर म्हणजे महिलांच्या जागेवर पुरुष कार्यकर्त्याच्या बायकांना तिकीट दिली जाणार नाही, हा
कोणत्या ह्याच्यामध्ये मीटिंग मध्ये बोलायचं होतं कोणाशी?
ताई, माझी विनंती राहील, ह्या अशा पद्धतीने आपण वागू नये.
पण तुमचा शब्द आहे. नाही नाही,
आपण पक्षाची बदनामी होईल असं करू नये.
माझ्यापेक्षा कॅपेबल महिला राहिली असती ना, मी सरळ माघार घेतली असती. याच्यापेक्षा माझी एखादी पण मैत्रीण राहिली असती, मी माघार घेतली असती. अनिता किशोर मानकापे कोण आहे? कोण आहे?
ताई, हा निर्णय ज्येष्ठांकडून होतो, त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी बोललं पाहिजे.
ती सदस्य पण नाहीये.
आपण एकत्र बसून बोलू शकतो.
मी आलो होती ना बोलायला, माझी काय चुकी विचारा मीडिया समोर. मी आली होती बोलायला, यांनी दरवाजा बंद केला, यांनी पोलीस बोलवले, पोलीस बोलवले.
हा हा क्षण नसतो ताई. ताई, त्या क्षणाला उत्तर देणं असं जर तुमचा हट्ट असेल तर त्या क्षणाला बोलणं हे शक्य नसतं ताई.
अरे मी काय क्रिमिनल नव्हती, त्यांनी दरवाजा का बंद केला मला बघून? मी क्रिमिनल नव्हती.
दादा दादा बरं का, काय माहितीये का, आता समजा संजय दादा चौधरी ठीक आहे, ते आपल्या पक्षाचे जुने कार्यकर्ते आहे, नगरसेवक आहे, माझं ते म्हणणं नाहीये.
मला रात्रीपासून माझं पोट दुखतंय, माझी छाती दुखतंय. म्हणजे एवढं 18 वर्ष राबून आम्हाला उपोषण करायची पाळी येते, ही फार मोठी मोठी गोष्ट आहे ही.
माझं ताई 2 मिनिटं,
लज्जास्पद गोष्ट आहे,
तुम्ही 18
ताई 2 मिनिटं ऐका.
लज्जास्पद गोष्ट.
वर्ष म्हणजे आंदोलना पण आम्ही केसेस घेतलेला आहेत. हा मग अरे मला त्रास होतोच आहे, कालपासून होतच आहे.
दिव्याताई,
दादा मी काय म्हणते, संजय चौधरी भाऊ आपल्या भाजप परिवारातली एक व्यक्ती आहे, परंतु त्यांची महिला सरकारी कर्मचारी आहे, त्यांची संस्था आहे, त्या शिक्षिका आहे, त्या घरी त्यांना 1 लाख रुपये पगार येतो, 80-90 रुपये पगार आहे, तरी सुद्धा तिथे माझं नाव फायनल झालेलं असताना तुम्ही त्या महिलेला राजीनामा द्यायला लावला. तर घरची संस्था म्हणजे बॅकडेटला राजीनामा होणार तो, तुम्ही त्या महिलेला राजीनामा देऊन माझ्या जागेवरती त्यांना तिकीट दिलं, असं का केलं तुम्ही?
मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही
हा पाय ना मध्ये पण चालला ना रे.
बस झालं ना, बस झालं ना आता, बस झालं.
आपला पक्ष म्हणून आपला ह्या जे काही दिव्याताई,
नाही, पक्ष म्हणून 18 वर्ष थांबलो आम्ही.
कोणतरी मारला का?
दिव्याताई ऐका ना जरा.
उतरे घ्या, उतरे घ्या.
दिव्याताई, असा अकांड तांडव आपण
पाय निघले आता पुढं.
ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर पाठवले,
पक्षाची प्रतिमा डागाळण्यासाठी व्यक्ती म्हणून
ऐका, कधी कधी
मिळालं का? मिळालं,
करणं ताई, दिव्याताई, हे
कधी केला, कधी केला?
पाठवली.
योग्य नाहीये ताई.
योग्य नाही हे कधी केला?
आत्ताचा क्षण वेगळा आहे, आपण
दादा आम्ही आमच्या हक्कासाठी भांडतो आहे.
मग
बरोबर आहे ना ताई, पण हे जाहीर नाही, हे
आम्ही पक्षाची प्रतिमा कुठेही डागाळत नाही.
नाही,
आम्ही आजपर्यंत पक्षामध्ये
कुटुंबात भांडलं पाहिजे. माझी विनंती
पक्षाची प्रतिमा खराब
प्रामाणिकपणे काम केलेलं
राहील,
नाहीच करते, पक्षाला आम्ही दोष देत नाहीये.
आहे. आम्ही प्रामाणिकपणे काम, आणि आम्ही गेल्या महिनाभरापासून तुम्हीच आम्हाला सांगितलं प्रभागामध्ये फिरा, प्रभागामध्ये फिरा.
मग तुम्ही का सांगितलं मला फिरायला?
आम्ही एक एक घर पिंजून काढलं आम्ही प्रभागामध्ये.
माझी ऐका ना, माझी विनंती राहील की तुम्ही हा हट्ट सोडून तुम्ही पक्षाच्या प्रतिमेला धक्का लागणार
नाही
नाही, पक्षाला धक्का
नाही असं वागावं.
दादा,
देत नाही, देत नाही आम्ही,
आपला जे काही म्हणणं असेल
दादा दादा ऐका ना, दादा
धक्का लागू देणार नाही.
आपण घरात बसून
दादा ऐका ना, तुम्ही आता अध्यक्ष झाले, ऐका ना, तुम्ही आता अध्यक्ष झाले, पण जेव्हापासून संजय केनेकर अध्यक्ष होते तेव्हापासून माझं महिला मोर्चा अध्यक्षासाठी दोनदा नाव आलेलं, दोनदा मला डावललं गेलेलं आहे.
आपल्याला पक्ष प्रथम आहे ताई. आपण सगळं आपण समिती कोर टीम सोबत बसून,
कशासाठी? म्हणजे साधं पदाधिकारी करायचं तरी डावललं जातं शहरामध्ये.
आपण एक कोर टीम सोबत बसून बोलू. हे असं करणं हे योग्य नाही आहे.
नाही आमची हे बघा दादा, आमची एवढीच इच्छा आहे, नाही आमची एवढीच विनंती आहे की आमच्या जागेवर ज्यांना उमेदवारी दिली त्यांची
मी माझी विनंती तुम्हाला, ऐका ना, माझी ऐका ताई,
आता माझं 2 मिनिटं ऐकताय का तुम्ही?